हॅलो फ्रेंड्स, मी अपर्णा. जर मैत्रिणींनो आपला चहा पहिल्या पद्धतीने केल्यानंतर गॅसवरती आपण पातेलं ठेवून दुधामध्ये चहा पावडर टाकून चहा उकळून घेऊन गूळ ॲड करतो. जर चहा तसा तुमचा फुटत असेल तर ही दुसरी पद्धत आहे गुळाचा चहाची. आपण काय करायचं, चहा चहा पावडर दुधामध्ये मिक्स करून छान उकळून घ्यायचा. मग तो चहा आपण कपामध्ये ओतून घ्यायचा. मग छोटासा एक गूळ असतो ना, तो आपण बारीक करून घ्यायचा आणि व्यवस्थित हे करायचं, मिक्स करायचं. मिक्स केल्यानंतर आपण हे बघा, हा चहा फुटतच नाही अजिबात. कारलं कसं कडू होतं कुणाच्या हातून, कुणाच्या हातून चांगलं टेस्टी होतं, तसंच ह्या गुळाच्या चहाचं सुद्धा आहे. माझ्या मम्मीच्या हातून गुळाचा चहा फुटतो आणि माझ्या हातून बघा, मी अशा दोन तीन प्रकारे चहा करते, माझ्या हातून नाही फुटत. असं म्हणजे प्रत्येकाच्या हातून वेगवेगळं होत असतं. तर कुणी गॅस फास्ट ठेवतं, कुणी बारीक ठेवतं. मग ही जर तुम्हाला गुळाचा चहा प्यायची खूप आवड आहे तर असा चहा करू शकता आपण.